हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? छानच असणार. नवीन दिवस, नवीन सुरुवात. आजकाल ना कोणीच कोणाचा विचार करत नाही. प्रत्येकजण कुठल्या तरी रेसमध्ये धावतोय आणि कुठे कोण चाललंय हेच कोणालाच माहिती नाही आहे. तर सांगायचा विषय एवढाच आहे की जरा शांत असं शांत जीवन, शांत विचार असं असेल ना तर आपल्याला दिशा पण मिळते योग्य आणि आपण शांतपणे कुठलंही काम करतो. नुसती गडबड गोंधळ असं नाही होत आपलं. डोकं शांत असलं ना की निर्णय चुकत नाहीत. खरं म्हणजे ना आपल्याला घाई गडबड करायची सवयच झाली आहे. उगाचच एखाद्या कामाला गडबड करून करण्याचा प्रयत्न करतो, पण आपण शांतपणे जर करायचं ठरवलं ना किंवा केलं ना तर जमतच नाही. नुसती गडबड गडबड करूनच ते काम केलं ना की आपल्याला समाधान मिळतं आणि अतिशय चुकीची सवय आहे. शांतपणे जेवढं आपण काम करू ना तर ते शांतपणे म्हणजे स्लो म्हणत नाही आहे मी, तर एक माइंडची स्टेट असते ती, म्हणजे मनस्थिती, त्याबद्दल म्हणते आहे मी. तर ती मनस्थिती आहे ना, शांत डोकं राहिलं आपलं किंवा असलं ना की आपण एखादं काम अगदी छान करू शकतो. जसं काही काही लोकांना हल्ली जेवण तिखट म्हणजे चविष्ट असा त्यांचा गोड गैरसमज असतो, पण जेवण तिखट असो वा नसो ते चविष्ट झालंय हे कशावरून ओळखायचं, तर त्या पाची जे रस असतात म्हणजे जर आंबट, गोड, तिखट, नंतर त्याचं मीठ हे योग्य प्रमाणात पडलं असेल जेवणात तरच ते जेवण चविष्ट म्हणतात. असो, विषय खूप आहेत बोलण्यासारखे, कोणाला पटतील कोणाला नाही पटणार, पण डोकं जर शांत असेल आणि शांतपणे विचार केला तर तुम्हाला नक्की हे विचार पटतील. घरची कामं तर होतच राहतील, पण त्याचबरोबर ह्या थोड्या गप्पा गोष्टी तर झाल्याच पाहिजेत. जेवणात चटणी असली की जेवणाचा स्वाद अजूनच छान येतो आणि चटणीचे गुणधर्मही आहेत. शिवाय चटणी झटपटही होते. वेगवेगळ्या प्रकारची चटणी जेवणात रोज जर आपण घेतली तर त्याचे आयुर्वेदिक फायदेही खूप आहेत. टोमॅटोची चटणी, नारळाची चटणी, डाळवं म्हणजेच फुटाण्यांची चटणी, नंतर अजून बऱ्याच प्रकारच्या चटण्या आपण करू शकतो. तर जेवणात चटण्यांचा समावेशही केला पाहिजे आणि चटणी झटपट तयार होते बरं का. जेवण करणं ही जशी कला आहे तसं रोज जेवणात काय बनवणं याचा विचारही आपण करतो तेव्हा आपल्याला कळतं की कितीतरी असे पदार्थ आहेत जे ज्यांचा समावेश आपण रोजच्या जेवणात करू शकतो. इतक्या प्रकारच्या भाज्या, इतक्या प्रकारच्या फळभाज्या, पालेभाज्या, डाळी, तसंच कढी, सार, भात, नंतर कधीकधी साधाच वरण भात, असे किती किती सांगू, कितीतरी प्रकार आहेत. ते आपण रोजच्या जेवणात जर केले आणि रोजचं जेवण म्हणजे तसं आपण बनवलं तर सगळे पोषक घटक आपल्याला मिळतील. कारलं हे कडूच असतं, म्हणजे त्याची जी टेस्ट आहे ही कडूच असते. तर त्याला मीठ आणि हळद चोळून काय काय लोकं बरेच वेळा मी पाहते की हळद आणि मीठ चोळून ठेवतात आणि मग ते पाणी सगळं काढून टाकतात, का तर त्याचा कडवटपणा जायला. पण कारल्याचा गुणधर्म, त्याचं जे कडूपणा आहे तोच जर तुम्ही काढून टाकला तर त्याचे जे पोषक द्रव्य आहेत तर ते तुम्हाला कसे मिळणार? तर ह्याच्यासाठीच मी कधीच कारलं हळद आणि मीठ लावून ठेवून त्याची भाजी करत नाही. कारल्याचा थोडा कडूपणा हा भाजीला कशीही केली भाजी तरी येतोच आणि तो आलेलाच बरा असतो. तर हळद मीठ लावून कारल्याला त्याचा कडूपणा काढून टाकायचा आणि ते खायचं, तर ते खाल्लं आणि न खाल्लं तर सारखंच आहे असं मला वाटतं. कांदा न घालता सुद्धा भाजी छान होते. तर मी आज इथे कांदा न घालता कारल्याची मस्तपैकी भरली कारली केली आहे. तर मी रस्सा भाजी नाही करत आहे, थोडासाच रस तुम्हाला टाकायचा करायचा असेल तर पाणी घालायचं त्याच्यामध्ये. पण मी भरली कारली करते पण रस नाही करत आहे, थोडीशीच परतणार आहे ती, थोडंच पाणी शिजण्यापुरतं घालणार आहे. तर मी इथे या ठिकाणी कारली आधी परतून घेतली नव्हती तेलामध्ये. तर तुम्ही कारली भरायच्या आधी त्याच्यामध्ये त थोडीशी शॅलो फ्राय करून घ्या ती. कारली शॅलो फ्राय केल्यामुळे लवकर शिजतात आणि ही कारली थोडी जुनवट होती तर म्हणून ती लवकर शिजत नव्हती. मला ही भाजी करायला बराच वेळ गेला, सांगते तुम्हाला जवळजवळ अर्धा तास तरी गेला. मी मंद आचेवर ही कारली शिजवून घेतली, कारण मी काय केलं, आधी कच्चीच कारली होती ना त्याच्यामध्येच मसाला भरला. तर तुम्ही ही मिस्टेक करू नका, कारली थोडी आधी परतून घ्यायची असतात तेलामध्ये. तेलामध्ये थोडं हळद मीठ घालून ती थोडीशी परतली ना, अर्धवट शिजवली आणि मग त्याच्यात मसाला भरला. ती थंड झाली की की मग भाजी व्हायला वेळ लागत नाही. तर मला थोडा वेळ लागला भाजी व्हायला, पण भाजी एकदम छान झालेली आणि कडू पण झालेली भाजी, थोडा कडवटपणा कमी झालेला. कारण जेव्हा मी जे सारण भरलं आहे ना त्याच्यात त्याच्यात थोडा गूळ घातलेला, तर मी चिंच गूळ भाजीत घालते, भाजी छान होते चिंच गुळाची. पण आता काही काही लोकांना गूळ आवडत नाही, तर गुळाच्या बदली तुम्ही साखर घालू शकता, पण साखर कधी पण अवॉइड केलेली चांगली, तर म्हणून गूळ घालायचा. आणि काही गूळ गोडपणासाठी घालायचा नसतो, तर ते पाच रस, जसं मी म्हटलं ना, आंबट, खारट, तिखट आणि गोड असे सगळे रस मिळून येऊन जो स्वयंपाक बनतो ना तो खूप उत्कृष्ट बनतो, छान बनतो आणि पाचही रस आपल्या पोटात जातात. म्हणून मी असं म्हणते, एखाद्याला गूळ आवडत नाही तर तुम्ही स्किप करू शकता.
आणि एक ज्यात त्यात गूळ घालण्याचं कारण म्हणजे त्याच्यात लोह असतं. पूर्वी कुठून लांबून प्रवास करून आले, पूर्वी पायी पायीच प्रवास केला जात असे आणि लांबून कुठून प्रवास करून आले की गूळ आणि पाणी देण्याची प्रथा होती. पण आता आपण गूळ अजिबात असाच असाही खात नाही, तर निदान जेवणातून तो आपल्या पोटात जातो आणि त्याच्यामध्ये लोह असतं. तर ह्या सगळ्या गोष्टींचा विचार एक गृहिणी नक्कीच करते. म्हणून जर तुम्ही गृहिणी असाल किंवा स्वयंपाक बनवत असाल तर त्याच्यामध्ये गुळाचा समावेश करून घ्या. या ना त्या ना कारणाने तुम्ही गूळ खा, एवढंच सांगायचंय बस. हल्ली विटॅमिन्सच्या गोळ्या घ्यायच्या, तिशी नंतरच आपल्याला विटॅमिन्सच्या गोळ्या घ्याव्या लागतात. तर जर आपण आपला आहारच नीट ठेवला ना तर ह्याची गरज येण हो लागणार नाही आपल्याला. प्रत्येक वेळेला बाजारातून नवीन बरण्या आणायच्या, त्याच्यापेक्षा कुठली तरी वस्तू आपण आणतो ना तेव्हा ह्या बरण्या रिकाम्या होतात, तर त्या स्वच्छ धुवायच्या आणि त्याचा उपयोग हा असा करता येतो. डाळी भरून ठेवल्यात मी, पहिली उडीद डाळ ठेवली एका बरणीमध्ये, ती बरणी पण कसली तरी अशीच आलेली होती आणि ही कॉफीची बरणी आहे. तर अशा प्रकारे जर आपण वापर केला ना तर आपला खर्च पण कमी होतो. उगाचच आता मी हल्ली बघते यूट्यूबवर बऱ्याच गृहिणी ह्या नवीन नवीन बरण्या विकत घेतात. ठीक आहे, घर खूप छान दिसतं, घ्या तुम्ही, पण जर गरज नसेल ना तर नका घेऊ. खरंच सांगते, मी तुमची एक मैत्रीण आहे आणि कुठे कसा खर्च कमी करता येईल हे आपल्याला समजतं बरं का. पण चार लोक घेतात म्हणून आपण पण घ्यायचं तर तसं नका करू तुम्ही. तुम्हाला खरीच गरज असेल ना तर तुम्ही घ्या नक्की, काही हरकत नाही. किंवा पूर्णपणे सगळं जुनं फेकून द्यायचं आणि नवीन आणायचं, आणि ते पैसे पण त्याच्यासाठी लागतात ना, आणि मग ते पैसे का खर्च करायचे, ते योग्य ठिकाणी करायचे ना खर्च. आता शेवटी सांगायचं काम माझं आणि ऐकायचं तुमचं, पण जर ऐकावंसं वाटलं तर ह्याच्यावर विचार करा तुम्ही. लगेच कोण बोललं की करायलाच पाहिजे असं नाही आहे, पण ह्या गोष्टीवर विचार करा, विचार करा, मनन करा, चिंतन करा आणि तुम्हाला पटलं तर तुम्ही करा. माझ्या व्हिडिओमध्ये ना हे असंच तुम्हाला ज्ञान मिळणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील ना तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मला माहिती आहे तुम्ही व्हिडिओ तर पाहताय पण सबस्क्राईब करायला विसरताय का, तर नक्की सबस्क्राईब करा. हे बघा, आपली जर चांगली मैत्रीण असेल ना तर ती आपल्याला चांगलाच सल्ला देईल, उगाचच काहीतरी सांगणार नाही. तर मी एक तुमची मैत्रीण म्हणून मी तुमच्याशी बोलते आहे. तुम्हाला जर पटलं तर करा, नाहीतर सोडून द्या.
चला आता थोडं कुकिंगबद्दल बोलूया. मी आता इथे सिमला मिरची आणि टोमॅटोची झटपट अशी भाजी करणार आहे. हो, माझ्या सगळ्या भाज्या झटपटच असतात बरं का. तर झटपट म्हणजे काय केलं माहिती आहे का, मी तेल टाकले, तेलामध्ये टोमॅटो टाकायचा, तेलामध्ये आधी हळद, नंतर मीठ आणि लाल तिखट टाकायचं, नंतर टोमॅटो बारीक चिरायचा, सिमला मिरची बारीक चिरायची आणि ती टाकायची. नंतर झाकण बंद करून ठेवायचं आणि वाफेवरती भाजी शिजू द्यायची. दहा पंधरा मिनिटात होते. म्हणजे काय आहे, फोडणी द्यायचं मेन काम असतं, बाकी साईडला मंद आचेवर भाजी होत राहते. म्हणून मी झटपट म्हणते. खरं तर भाजी प्रिपरेशनला दहा मिनिटं तरी कमीत कमी लागतातच, असो, पण ही भाजी छान होते. आणि मग नंतर लास्टला टोमॅटो आणि सिमला मिरची शिजली की नंतर त्याच्यात पावभाजी मसाला घालायचा. तुमच्याकडे जर वाटाणे असतील तर वाटाणेही घालायचे, बटाटा घालायचा, पावभाजीसारखीच चव लागते कारण पावभाजी मसाला असतो. तर माझ्याकडे फक्त त्या दिवशी सिमला मिरची आणि टोमॅटो होता, म्हणून मी टोमॅटो आणि सिमला मिरची घालून ही झटपट भाजी केली. मी ही भाजी करत असते अधेमध्ये, कधीतरी चव पण त्याची छान लागते आणि कधीतरी घरात काहीच नसतं ना, मग तेव्हा टोमॅटो आणि सिमला मिरची तरी असते, कारण ना टोमॅटो सगळ्या भाजीत वापरला जातो आणि सिमला मिरची ही मला फार आवडते, तर मग मी घरात आणूनच ठेवते. तर ही भाजी काहीच नसेल म्हणजे आठवड्याच्या शेवटी ह्या दोन वस्तू तरी घरात असतात, मग मी ते झटपट ती भाजी बनवते. चला हे बघा, झाली पण इथे भाजी. असं असतं म्हणजे वाफे वाफेवर मध्ये मध्ये झाकण काढून ती अशी मॅश करायची चमच्याने, किंवा जर मॅशर असेल तर त्याने मॅश करायची. आणि एकीकडे पोळ्या आणि भाजी, असं सकाळची गडबड असते, पण त्या गडबडीत पण बॅलन्स करून जेवण पटापट करता येतं. तर सगळ्यात पहिलं सकाळी उठली ना मी स्वयंपाकघरात आले की सगळ्यात पहिली कणिक मळते. कणिक मळून बाजूला ठेवली की भाजीची तयारी करते, भाजीला फोडणी टाकते आणि जेव्हा भाजीला फोडणी टाकते तेव्हा पोळ्या करून घेते आणि मग नंतर नाश्त्याची तयारी. असं सकाळी साधारण साडेचार किंवा पाचला मी किचनमध्ये जाते आणि मग नंतर सहा वाजेपर्यंत जवळजवळ मी किचनमध्ये असतेच, कारण पूर्ण किचनचं काम आटपून मग नंतर मी जप करते आणि मग जप झाला की मग नंतर मग मी नाश्ता करते, कारण सकाळीच मला खूप भूक लागते आणि मग नाश्ता केल्याशिवाय चैन पडत नाही, ही माझी सवय आहे. मग नंतर सकाळचं व्यवस्थित पोटभरीचा नाश्ता असतो. नंतर बारा वाजता बारा ते एकमध्ये परत जेवण असतं. मग चारला काहीतरी कुडूकमुडूक खायचं, जसं जसं केळा वेफर थोडेसेच अर्धी वाटी किंवा कॉर्न चाट किंवा उकडवलेले चणे किंवा चणे शेंगदाणे असं किंवा चिक्की हे असं खायचं. आणि मग त्याच्यानंतर सात वाजता जेवण झालं. मग असा दिवस संपतो. मग भांडी, मग नंतर मग सकाळी काय करायचं त्याची थोडीशी तयारी, पण कधी करते मी कधी नाही, हे रुटीन नाही आहे माझं. म्हणजे रात्री उद्या काय करू हे रुटीन नाही आहे, बाकी हे सगळं रुटीनच आहे. तसंच डोस्याचं बॅटर मी विकत आणत नाही, तर डोश्याचे तांदूळ मिळतात वाण्याकडे, तर ते स्पेसिफिक तांदूळ आणून त्याचा डोसा मी बनवते. खूप छान होतो. कधी डोसा कधी इडली, पण इडलीपेक्षा जास्ती मी डोसाच बनवत असते. एक बॅटर हे तयार करून ठेवलं ना की एक तीन चार दिवसात संपतं. कधी कधी एकदाच कर केलेलं असतं ते एका दिवसातही संपतं, कारण डोसा हा रेग्युलर नसतो ना. मग केला की दिवसभर डोसाच डोसा, इडली डोसा सांबार चटणी चटणी <laughs> असं असतं बरं का. तर कोणाला कोणाला डोसा आवडतो, कोण डोसा लवर आहे, घरात बनवता येत नाही, तर तुम्ही ह्या पद्धतीने नक्की बॅटर बनवून पहा, खूप छान डोसे होतात. चला आता मी इथेच माझा व्हिडिओ एंड करते. ते सबस्क्राईब जरा करा पटकन. बाय.